आमच्या अजितला लाईक करा, शेअर करा.
लाईक शेअर
Hello guys, welcome to my new mini vlog. आज आजी गावाकडनं लातूरला येणार, कारण आजीचं हार्टचं ऑपरेशन झाल्यामुळं आजीची दर तीन महिन्याला ट्रीटमेंट. त्यामुळं मी सकाळ सकाळ उठलो आणि गेलो हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये नंबर लावला आणि आजी आणि आप्पा यायची वाट बघत. आजीचं ब्लड, बी पी आणि शुगर चेक करण्यासाठी सकाळ सकाळ आजीला घेतलं आणि गेलो मग हॉस्पिटल. नेमकं आजीला घेऊन हॉस्पिटलला आलो तर इथं भलतंच चालू होतं, बघून घ्या. यांच्या भांडणांना इग्नोर मारलं आणि आजीला घेऊन आलो चेक करण्यासाठी. आजीला घेऊन थोडं बसलो, नंबर आला, मग गेलो आजीचं ब्लड टेस्ट करण्यासाठी ओ पी डीमध्ये. आजीचं ब्लड दिलं आणि आलो काकूकड.
माझ्या भाच्याला लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
काकू जेवणाचा स्वयंपाक करायला त्या, मग त्यांच्याकडून थोडंसं प्रमोशन करून घेतलं आणि काकूची थोडी मजा घेतली. काकू खाण्यासाठी स्वयंपाक करायला त्या, मग पापड आणि भजे पण तळायले होते. मग पापड आणि भजे थोडे खाऊन घेतो. ब्लॉगला करू एंड, भेटूयात नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.